अमरावतीत झेंडे काढण्यावरून दोन गटात तणाव, परिसरात पोलिसांचा तगडा बंदोबस्त, पोलिसांचं शांततेचं आवाहन. अमरावती शहरात महापालिकेच्या वतीने ज्या भागात वाहतुकीला अडथळा निर्माण होतो त्या भागातील झेंडे, बॅनर्स काढण्याचे काम सुरू आहे. अशातच झेंडे काढण्यावरून दोन गटात वाद झाल्यामुळे तणाव निर्माण झाला होता. यानंतर परिसरात पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आला होता. दरम्यान अमरावती महापालिकेच्या वतीने शहराच्या विविध भागात लावलेले झेंडे काढण्याची मोहीम राबवली जात आहे. आमचा झेंडा काढला, त्यांचा झेंडा का काढला नाही असा वाद फ्रेझरपुरा परिसरातील सरदार चौक परिसरात उफाळून आल्यामुळे दोन गटात तणाव निर्माण झाला होता. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्तांनी घटनास्थळी धाव घेतली. काही वेळातच संपूर्ण परिसरात पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आला. यामुळे परिसरातील दोन गट आमनेसामने उभे टाकल्यामुळे तणाव निर्माण झाला होता. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत शांततेचे आवाहन करत परिस्थिती नियंत्रणात आणली. समाज माध्यमांवर पसरणाऱ्या अफवांवर कोणीही विश्वास ठेवू नये असे आवाहन देखील पोलीस उपायुक्तांनी केले आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या India star one news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Amravati.